काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीची सत्ता नांदेड महापालिकेवर येणार माणिकराव ठाकरे नमस्कार जनहित न्यूज लाईव्हमध्ये आपलं सहचं स्वागत काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीच्या जा जागा जास्तीत जास्त निवडून येतील आणि नांदेड महापालिकेवर काँग्रेसची सत्ता येईल असे मत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे यांनी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीचा वचननामा प्रकाशन प्रसंगी व्यक्त केले तसेच वंचित बहुजन आघाडीचे नेते फारूक अहमद म्हणाले की महापालिका निवडणुकीनंतर भारतीय जनता पार्टीचा परतीचा प्रवास सुरू होईल पाहूया याबद्दलचा सविस्तर वृत्तांत जी सुविधा आहेत नांदेड शहरातल्या दृष्टिकोनातून त्यांच्या किंमत पूर्णता करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी वचन दिलेलं आहे परंतु आपल्या सर्वांना माहीत आहे की काँग्रेस पक्षाच्या माध्यमातूनच या ठिकाणी महानगरपालिका राहिलेली आहे का महानगरपालिका काँग्रेस पक्षाची असताना ज्या वेळेला शांतराव त्यांनी त्यांनीसुद्धा आपल्या काळामध्ये काँग्रेसचे मुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी विकास केला आणि काँग्रेसचे मुख्यमंत्री म्हणूनच त्या ठिकाणी अशोक केलं असेल परंतु पाठीमागे पक्ष होता आणि पक्षाचे विचार होते की सर्व धर्मातील लोकांना सोबत घेऊन जाण्याची जे काँग्रेस पक्षाची भूमिका होती त्या आधारावर नेहमीच नांदेडकरांनी काँग्रेसच्या पाठीमागे मजबूतीनं उभे राहिले आणि त्याच माध्यमातून या नांदेड शहराचा विकाससुद्धा झालेला आहे आणि जे पूर्तता आणखी करायची आहेत त्या शहराच्या अनेक गोष्टी अशा आहेत की ज्या ठिकाणी आजही असं वाटतं की नांदेड शहर इतर शहराबरोबरची प्रगती करू शकलेले नाहीत ज्या उणीव आहेत त्या पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून काँग्रेस पक्षाने वंचित आघाडी जे आहेत त्यांच्या महाआगा महाआघाडीने आश्वासन दिल्यात आहेत वचन दिलेलं आहे की आम्ही त्यांची पूर्तता केल्याशिवाय राहणार नाहीत म्हणून अशा प्रकारचे जे विचारांनाच यांनी बदल दिलेली आहे त्यांनी बदल घडून आणलेला आहे पण नांदेडकर जनता आहेत की या ठिकाणी सर्व धर्मातील लोकांना सोबत घेऊन जाण्याची जी भूमिका आहे काँग्रेस पक्षाची वंचित आघाडीची यांच्या पाठीमागे आजपर्यंतही नांदेड शहरातील जनता राहिलेली आहे आणि यापुढे सुद्धा नांदेड शहरातील जनता राहील अशा प्रकारचा ठाम विश्वास आमच्या सर्वांचा आहे पण या निवडणुकीमध्ये आम्ही काँग्रेस आणि वंचित आघाडीत शंभर टक्के विजय या ठिकाणी हो आणि आघाडी या ठिकाणी मिळेल आणि काँग्रेस आणि वंचित आघाडीची सत्ता महानगरपालिकेमध्ये येईल अशा प्रकारचा पूर्ण जनतेचा विश्वास आम्हाला आहे जनतेचा विश्वास आहे जनता आम्हाला त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं या ठिकाणी पक्षांतर झालेलं आहे काही लोकांनी जाणून घेऊन पक्षांतर केलेलं आहे काही लोकांना पैसे देऊन त्या ठिकाणी पक्षांतर करण्याकरता भाग पाडलेला आहे चा अशा लोकांच्या विरुद्धामध्ये या नांदेड शहरामध्ये जनता मतदान केले किंवा राहणार नाहीत आणि त्यामुळं काँग्रेस पक्ष आणि वंचित आघाडीचे उमेदवार जे आहेत त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं बहुमतामध्ये या शहरामध्ये निवडून येतील अशा प्रकारसुद्धा आम्ही या ठिकाणी सोप व्यक्त करतो जनतेवर आमचा विश्वास आहे सर्व धर्मातील लोकांना सोबत घेऊन जाण्याची ज्यांची भूमिका आहे त्या जनतेवर आमचा विश्वास आहे ही जनता काँग्रेसच्या आणि वंचित आघाडीच्या पाठीमागे हक्कमपणे उभे राहील अशा प्रकारचा विश्वास आम्हाला जनतेचा तर आपण म्हणताय की इतर शहरांच्या तुलनेत नांदेडचा विकास झाला नाही आतापर्यंत काँग्रेसची सत्ता होती पण का विकास झाला नाही नांदेडचा मी हे म्हटलेलं आहे की अलीकडच्या पाच सात वर्षामध्ये ज्या वेगाने शहर हे त्या ठिकाणी पुढे आले बाकी आजूबाजूच्या शहरामध्ये जरी पाहिलं असेल लातूर असेल की इतर शहराचं जरी उदाहरण घेतलं तरी अशा प्रकारचे वातावरण असणार नाही त्यांच्याच नेत्यांनी सांगितलेलं आहे बी जे पीच्या की ह्या ठिकाणचे घाण आणि दास याच्यापेक्षा शहरामध्ये काही नाही आणि ते स्टेजवर असताना केलं म्हणून ज्या नेतृत्वाने ज्या गोष्टी केलेल्या पाहिजे होत्या ते त्यांनी केल्या नाही त्यामुळं अलीकडचं जे काही नेतृत्व या ठिकाणचं राहिलेलं आहे एक ले ले ते त्या ठिकाणी एकतर विकास पाहिजे अशा प्रमाणात करू शकलेलं नाही दुसरं या ठिकाणचे त्यांनी पक्ष प्र पक्षांतर जे केलं हे लोकांना पटलेलं नाही आहे त्यामुळं सर्व काँग्रेस विचाराची लोकं नांदेड शहरामध्ये आहेत ते सर्व काँग्रेसच्या आणि वंचित आघाडीच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहतील अशा प्रकारचे मूलभूत सुविधा याच्यामध्ये आपण वचननामा वाचल्यानंतर आपल्या लक्षात येईल की सगळ्या स्तरावर पिण्याचं पाणी असेल रस्ते असेल खाण असेल गोदावरीमध्ये काठावर ज्या ठिकाणी करायचं असेल सामाजिक दृष्टिकोनातून ज्या ठिकाणी त्यांच्या घरच्या असतील त्यांची पूर्तता करायची असेल मुस्लिम बांधव असेल त्यांच्या शाळेच्या सुधारणा करायच्या असेल या भागामध्ये सुद्धा परिसर सुधारला पाहिजेत म्हणून चांगले रस्ते असली पाहिजेत सांडपाण्याकरता चांगल्या नाल्या असल्या पाहिजेत स्वच्छ पिण्याचं पाणी असलं पाहिजे अनेक शहरामध्ये आजसुद्धा आपण पाहतो आहे की त्या ठिकाणी स्वच्छ पिण्याचं पाणी हे त्या ठिकाणी देण्याचं धाळस त्या त्या शहरामध्ये केलेलं आहे अनेक शहर असे आहे तशा प्रकारे जर स्वच्छ पाणी या ठिकाणी मिळालं तर आरोग्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा एक फार लाभदायक राहणार आहेत पण अनेक गोष्टी वचन वचननाम्यामध्ये दिलेल्या आहेत आपण सगळे जे पाहाव्यात म्हणजे आपल्या लक्षात येईल की चांगल्या प्रकारचं वचननामा जे केलेली कामं आहेत ते काँग्रेस पक्षाच्या वेळेला झालेली आहेत काँग्रेस पक्षाच्या सत्तेच्या माध्यमातून झालेले आहेत आता त्यांनी परिवर्तन केल्यामुळं संपूर्ण नांदेडकरी जनता आता परिवर्तन करेल आणि काँग्रेस आणि वंचित आघाडीच्या हातामध्ये सत्ता सोपेल अशा प्रकारचा विश्वास आमचा आहे सर आत्ताच या संदर्भामध्ये त्यांच्या स्टेजवर कोण होतं पैसा काँग्रेस पक्षाच्या मुख्यमंत्र्यांनी दिला वरच्या स्तरावरून देण्यात आला त्याचा विनियोग करण्याची जबाबदारी कोणाची होती का म्हणून असं झालं शहर याच्यामध्ये काँग्रेस पक्षाने तर नेतृत्व दिलं तरी तुम्ही का त्यामुळे कमी कुठे राहिले की ज्याच्यामुळे आजही शहर इतर शहराच्या तुलनेमध्ये पुढे दिसत नाही गुट्टेदारी करप्शनचे कारण काम नाही म्हणते कोण काम एक अच्छा विकास कुठला नाही आहे हे भाव काय आहे लेकिन वो निधि का सदुपयोग नहीं हुआ सबके गुप्तेदारी की पार्टनरशिप की नीयतें रही लेकिन इस बार वंचित बहुजन आघाड़ी और कांग्रेस की जो सत्ता आएगी उसमें हम ये पैटर्न को चेंज कर रहे हैं और एक नई तड़प और एक अच्छी नीयत के साथ नांदेड़ के, के अंदर क्यों साल दो साल में बोर आ रहा है दो चार सौ किलोड़ रुपये लगाएंगे तो नदी का पानी शहर में आएगा ही नहीं लेकिन इसकी रोकथाम क्यों नहीं हुई तो ऐसे बहुत सारे बुनियादी मसले हैं जिनको हल किया जा सकता है हम सबसे पहले महानगर पालिका की तरफ से गांड वासियों को अच्छे क्वालिटी का एजुकेशन मिले और मुफ़्त हेल्थ सुविधा मिले रेगुलर पानी मिले साफ़ सुथरा पानी मिले और पहले सौ दिन हम ऑडिट करके रेगुलर पानी और मुफ्त पानी के लिए एक सर्विस बनाएंगे और उसकी रिपोर्ट के हिसाब से मानव निवासियों को बिंगी का वाटर सप्लाई और फ्री वाटर सप्लाई एजुकेशन क्वालिटी इंग्लिश मीडियम की स्कूल है वहाँ और हाई स्कूलों का दर्जा बढ़ाएंगे वंचित और कांग्रेस इस बार एक साथ आई है क्या फर्क पड़ सकता है बहुत का घोड़ा कितना भी मजबूत रहो उसके ऊपर लगाम रहना ज़रूरी है तो वो रेस के अंदर कामयाब होता है आज सत्य के घोड़े के ऊपर लगाम लगामी थी अशोक चौहान के जैसे एक ऐसे आदमी जो करप्शन में एम बी ए करप्शन ने एम बी ए कहाना है और उसने तीन हज़ार करोड़ जो को गुटागर देखा है उसका मिसमैनेजमेंट हुआ ये सबको मालूम है उसमें करप्शन और सब मालूम है इसीलिए अब वंचित साथ में होने से वंचित होते माइनॉरिटीज के ओ जी सी के पर बस्तियों पर काम कराने का दबाव वंचित गरी मनपा की सरकार ने यकीन चयनगर जिले पर रखी